प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार पोपटराव जेजूरकर यांच्या अशोकनगर येथील प्रचार जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झालं आहे.
प्रचार कार्यालयाच्या ठिकाणी उद्घाटन होत आहे. त्यांच्या समवेत आपल्या परिसरातील प्रभाग क्रमांक 10 मध्ये पोपटराव
पोपटराव जेजूरकर हे एकटे प्रभाग क्रमांक 10 मध्ये घड्याळ या निशाणीवरून मातब्बर उमेदवारांना शह देण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रचार करताना पोपटराव जेजूरकर यांनी संपूर्ण प्रभाग हा पिंजून काढला असून प्रभाग क्रमांक 10 मधील अशोकनगर येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन ढोल ताशांच्या गजरात करण्यात आलं आहे.
पार्टी आणि शिवसेना अशा ह्या युतीतून जे आहे नाशिकमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि आम्ही ह्या प्रभागातून जे आहे अतिशय होतकरू असे पोपट नारायण जेजूरकर यांना ती उमेदवारी मिळावी, त्यांनीसुद्धा जे आहे शिवसेनेबरोबर ज्या युती झालेली आहे त्यांच्या पॅनलमध्ये राहावं अशासाठी आम्ही अकोटकाट असे प्रयत्न केले. परंतु त्यांच्या पण काही उमेदवार जे आहे त्यांचा हट्ट होता, प्लस आपलाही हट्ट होता, म्हणून काही ठिकाणी जे आहे आपण जे आहे मैत्रीपूर्ण लढत ही अशी करायची ठरवली आणि आम्हाला विश्वास होता की बा इकडची जनता जी आहे अनेक वर्ष जे आहे पोपट नाना यांच्याबरोबर काम करत आलेली आहे. पोपट नानांचं कामसुद्धा ह्या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, तळागाळापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठरवलं की बा त्यांना आपण जे आहे ही उमेदवारी द्यायला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, त्यांना सुद्धा आपल्याला न्याय देण्याची हीच संधी आहे आणि म्हणून आम्ही त्यांना ही उमेदवारी दिली. आता सर्वप्रथम म्हणजे आपल्याला ही उमेदवारी करताना आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की आपल्या प्रभागाचा विकास, आपल्या सुखादुःखामध्ये धावून येणारा माणूस कोण, आपल्या अडीअडचणीमध्ये धावून येणारा माणूस कोण, आपल्या अनेक समस्या असतात, छोट्या छोट्या समस्या असतात, रस्त्याच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, गटारीच्या समस्या आहे, विजेच्या समस्या आहे, रेशन कार्डाच्या समस्या आहे, दाखले असं काढायचे त्याच्या समस्या असतात, कॉर्पोरेशनमध्ये वेगवेगळ्या परमिशनच्या असतात त्याच्या संदर्भामध्ये असेल, शाळेचा प्रश्न असतो.
ह्या सर्व प्रश्न जर त्याच्या सोडवायचे असतील आणि त्याच्यासाठी जर आपल्याला कोण आपला हक्काचा माणूस जर पाहिजे असेल तर पोपट नाना जेजूरकर यांची उमेदवारी ही त्यासाठी एकदम जे आहे अतिशय महत्त्वाची अशी आहे. कारण का आम्हाला माहिती कल्पना आहे की बाबा ह्या प्रभागामध्ये जी जनता आहे त्यांचे जे प्रश्न सोडवण्याची जाण असणारा जर आपण जर माणूस दिला तर निश्चितपणे जनता त्यांच्या पाठीशी नक्की उभी राहणार आहे. आणि म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण बघितलं तर गेले अनेक वर्ष जे आहे ह्या नाशिकच्या कायापालट करण्याचं काम केलं, नाशिकला एका वेगळ्या स्तरावर नेलं. मी खासदार असताना, साहेब पालकमंत्री असताना आपण ह्या नाशिकमध्ये जे अनेक विविध जे आहे मोठमोठ्या योजना आणल्या. आपण जे मुंबई नाशिकचा रस्ता केला, नाशिकचा जो मोठा
परत जी होती तीच परिस्थिती झाली. तर तेव्हा तुम्ही म्हणायला लागले की नाही, तुम्ही असते नगरसेवक तर ही वेळ नसती आली. तर त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आग्रह केला म्हणून मी इलेक्शनला उभं राहिलो. आणि आता मला राजकारणात तुम्हाला माहिती जास्ती रस नाही आहे, कारण समाजसेवा करण्यामध्ये खूप मजा येते आणि एक आनंद वाटतो समाजसेवा करत असताना, का आपण जीवनामध्ये जर आपला जन्म मनुष्यरूपी भेटला आहे तर तो सर्व समाजाच्या उपयोगात आला पाहिजे आणि प्रत्येकाला मदत करणं हा एक स्वभावगुण माझा पहिल्या लहानपणापासून आहे. मी लहानपणापासूनच मला समाजसेवा करायची आवड आहे, पण राजकारणाची आवड नाही आहे. पण ते तुमच्या आग्रहास्तव या राजकारणात पडावं लागलं. पण तुम्हाला एक शब्द देईल का एकदा पडलो आहे राजकारणात आणि ते शेवटचं आहे, ते निवडून येऊ का पडो, पण एकदाच उभं राहीन. परत सेकंड टाईम मी एक मतान जरी पडलो आणि एक मतान जरी निवडून आलो तरी परत मला आग्रह करायचा नाही. कारण हे पहिलं पहिलं जेव्हा तुम्ही मला उभं करायचा हे केला, निर्णय घेतला तुम्ही, तेव्हाच मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती. आणि आज परत का सांगतो काय परत महाजन साहेब का यांनी मला आग्रहाने बळजबरी करून उभं केलेलं आहे. त्यावेळेस मी यांना सांगितलं होतं, बाबर काकांनाही बोललो होतो, निमशे काकांना बोललो होतो का मला एकच वेळेस फक्त तुम्ही बोलताय म्हणून, तर तेवढी एक विनंती राहील का पुढं मला बळजबरी करू नका. आणि राहिला आता मला निवडून आणण्यासाठी जो तुम्ही प्रयत्न करताय, का एवढं गल्लोगल्ली फिरताय, काय ते कुठं त्या मिटिंगा काय, तर मला ते सगळं बघून आहे ना खूप आश्चर्य वाटतं असं का मी माझ्यासाठी तुम्ही एवढं करतात का मी निवडून यावं म्हणून. पण एक शब्द तुम्हाला एकदम देतो का जर मी निवडून आलो तर प्रभागाचा असा विकास करून दाखवील का परत आहे ना का हे सगळ्यांनी.
दरम्यान या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.